या बातमीचे प्रायोजक आहे Swaravali investment, investment for secure life. पत्ता Krishnakant mall, second floor, Kothari layout, B C Naka road, Umred. Nagpur जिल्ह्यात येणाऱ्या उमरेड परिसरातून एक मोठी बातमी पुढे आली आहे. उमरेड पासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या उमरेड गिरड रस्त्यावर एका टिप्परने सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटाच्या दरम्यान ऑटोला जोरदार धडक दिली आहे. या अपघातात तीन जण जागीच ठार तर तीन जण जखमी झाल्याची माहिती पुढे आली आहे. यात सौ यास्मिन शेख ताहिर शेख वय पस्तीस वर्ष, कुमारी जोया शेख ताहिर शेख वय बारा वर्ष, जुनेरा अली इम्रान अली वय अडीच वर्ष असे जखमी झालेल्यांची नावे आहे. सदर कुटुंब हे गिरडहून दर्शन घेऊन नागपूरला जात असताना मार्गावरील देव्हाळकर यांच्या पेट्रोल पंप समोर सदर अपघात झालाय. या अपघातात मोहम्मद शाकीर शेख अब्दुल कादिर वय बेचाळीस वर्ष, अब्दुल कादिर अब्दुल करीम वय पंचावन्न वर्ष, सौ जुबिया अली इम्रान अली वय पंचवीस वर्ष अशा तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार सावंत कन्स्ट्रक्शनच्या असलेल्या टिप्पर हा टिप्पर भरधाव वेगात होता. या टिप्परने ऑटोला पन्नास मीटर पर्यंत चिरडत जवळच्या असलेल्या धाब्यात नेले. सदर घटनेची नोंद उमरेड पोलीस ठाण्यात झाली असून टिप्पर चालक गुड्डू रवाणे वय बावीस वर्ष राहणार मांगरूळ हा पोलिसांच्या ताब्यात आहे. याबाबतचा पुढील तपास उमरेड पोलीस करीत असून सदर घटनेतील जखमींवर नागपूर येथील रुग्णालयात पुढील उपचार सुरू आहे.
भाऊ, तुम्ही हे अपघात बघितला का? होताना बघितला का ट्रकच्या?
अपघात म्हणजे आमच्या सामनेच घुसला ना जी.
आता मग ट्रक स्पीडमध्ये होता का?
हा, खूप स्पीडमध्ये होता.
खूप स्पीडमध्ये होता.
फुल स्पीडमध्ये होता तो.
हा जे तुटलेलं जे घर आहे, हॉटेल आहे, तुमचे आहे का?
माझ्याच आहे.
हां.
कितीचं नुकसान झालं तुमचं?
माझ्या तरी एक लाखाचं नुकसान झालेलं आहे.
हा ट्रकचा ड्रायव्हर कुठे गेलेला आहे?
ड्रायव्हर ठाण्यामध्ये पाठवला आहे. ड्रायव्हरला आम्ही पकडून सर आपल्या जागेवरच ठेवला होता.
अंदाजे ॲटो स्पीडमध्ये होता का?
स्पीडमध्ये नव्हता. त्या ॲटो आपल्या साईडलाच होता.
ॲटो आपल्या साईडला होता.
आपल्या साईडला होता. ते ॲटोवाल्याला इकडे खिचत त्यांना आणले ह्या गाडीवाल्याने.
अच्छा.
maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.